Lokshahi the great news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात lokshahi the great news.
Lokshahi the great news चॅनलच्या माध्यमातून आपण अ, बीड शहर बचाव मंचचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत नितीनजी जायभाय सर यांच्यासोबत अ, आपण खास बीड नगरपालिकेच्या इलेक्शनच्या बाबतीमध्ये आणि त्यांनी अ, ब- बीड शहर बचाव मंचाच्या माध्यम माध्यमातून जे काही सामाजिक कार्य केलेलं आहे हे आपण त्यांच्या अ, बाबतीमध्ये अ, आपण चर्चा करणार आहोत आणि ते सविस्तर आपल्याला अ, सांगतील येणाऱ्या इलेक्शनमध्ये सुद्धा नगराध्यक्ष हा कसा असला पाहिजे, नगरसेवक ही अ, कोणत्या अ, पात्रतेचे असले पाहिजेत आणि बीड शहराचा विकास कशा पद्धतीने झाला पाहिजे यासाठी आपण ही चर्चा आयोजित करतो. तर आपण अ, प्रथम अ, नितीनजी जायभाईंकडे आपण जाऊया आणि त्यांना विचारूया की येणारे इलेक्शन तुम्ही कशा पद्धतीने लढणार आहात आणि बीड शहर बचाव मंचाच्या माध्यमातून आतापर्यंत कशा पद्धतीने काम केलेत ते आपण अ, त्यांच्याकडून जाणून घेऊ. नितीनजी, काय सांगाल सर आपण?
अ, प्रथम अ, बीड शहरातील माझ्या सर्व बांधवांना, भगिनींना माझा सप्रेम नमस्कार. आपण अ, गेल्या दोन वर्षापासून अनेक अ, शहरामधील अ, बीड शहरातील अनेक अ, लोक अ, विविध म- क्षेत्रामध्ये काम करणारे हे सोबत घेऊन बीड शहर बचाव मंचची स्थापना करून आपण जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते प्रशासनापुढं, शासनापुढं मांडण्याचं काम करतो आहे आणि आपण ते त्यातील बरेच प्रश्न जे आहेत ते यशस्वी पद्धतीने सोडवले आहेत आणि काही प्रश्न प्रलंबित असले तरी ते अ, सोड जे प्रश्न आहेत ते सुटण्याच्या प्रक्रियेमध्ये आहेत. आपण बीड शहर बचाव मंचाची स्थापना जी केली होती ती शहरातील विविध भागातील नागरिकांच्या समस्या या शासनापर्यंत, प्रशासनापर्यंत पोहोचाव्यात आणि अ, त्याचं मुख्य कारण एक होतं की त्या काळामध्ये आपल्या नगरपालिकेवर अ, कुठल्याही प्रकारची बॉडी नव्हती, आपल्याकडे प्रशासक काम करत होते आणि शहरातील बॉडी ही त्या काळामध्ये बरखास्त स्वरूपाची होती, निवडणुका झालेल्या नव्हत्या आणि निवडणुका ह्या पोस्टफॉर्म झालेल्या होत्या. त्यामुळं आपल्याला बीड शहर बचाव मंचासारखी एक संस्था, एक सामाजिक संघटन निर्माण करण्याची गरज भासली आणि या शहरातील अनेक अ, सुज्ञ लोकांनी एकत्र येऊन या अशा संघटनेची निर्मिती केली आणि मी कुठंतरी त्याच्या त्याच्यामध्ये पुढाकाराने काम केलं आणि शहरातील अ, वेगवेगळ्या भागातील समस्या ह्या अ, प्रशासनाच्या म्हणजे नजरेच्या पटलावर आणायचं काम आम्ही तेव्हा केलं आणि बऱ्याच गोष्टींना त्यामध्ये म्हणजे प्रश्न सुटण्याचं स्वरूप प्राप्त झालं आणि बरेच आणखी आम्ही जे काही प्रश्न आता हाताळलेत ते सुटण्याच्या प्रक्रियेमध्ये आहेत.
येस, बरोबर आहे. <clears throat> आम्ही पाहतोय अ, पत्रकार नात्याने की आपण अ, नेहमी अ, जिथं नाले अ, चे काम बरोबर नाही तिथं नाले तुंबलेले आहेत, अ, कचरा कुठेतरी पडलेला आहे, साचलेला आहे, त्याचं दुर्गंधी येते आणि त्या अ, जे प्रश्न आहेत तुम्ही वेळोवेळी प्रश्नाशी भांडून ते कचरा उचलण्याचंही अ, काम तुम्ही केलेलं आहे. म्हणजे चांगल्या पद्धतीनं काम केलं. कचऱ्याचा मोठा प्रश्न महाराष्ट्रामध्ये नाही तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा भेडसावत आहे. या संदर्भात तुम्ही काय सांगाल त्याच्यावर उपाययोजना म्हणून?
आपल्याकडं कचऱ्यासाठी जी आहे ती नियमित सफाईचा अभाव झालेला आहे. आपल्या नगरपालिकेकडून कचरा उचलणे आणि नियमित शहराची स्वच्छता करणे याकडं पूर्णतः दुर्लक्ष झालेलं आहे. याच्या तांत्रिक अडचणी काय आहेत आणि तांत्रिक दृष्ट्या का हे होत नाही हा आमच्या समोर आणि शहरातील सगळ्या नागरिकांसमोर पडलेला फार मोठा प्रश्न आहे. कचरा उचलल्या जात नाही, कचऱ्याचे ढीगच्या ढीग शहरात लागलेले आहेत आणि लागलेले असतात आणि ह्याची सफाई होत नाही आणि आपल्याकडं नगरपालिकेकडं त्या प्रकारचे फंड्स नाहीत असाही विषय नाही, तरी सुद्धा कचऱ्याची सफाई होत नाही आणि याच्यातून निर्माण होणाऱ्या सगळ्या समस्या, रोगराई असेल, आरोग्याचे प्रश्न असेल, दुर्गंधीचा प्रश्न असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा सामना हा शहरातील नागरिकांना रोज करावा लागतो. तर ह्या कचऱ्याचं व्यवस्थापन करण्यासाठी आम्ही एक रोल मॉडेल हे नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून किंवा लोकांसमोर आणतोय आता. आणि कचऱ्याचं व्यवस्थापन हे व्हावं, कचऱ्याचं रिसायकलिंग व्हावं, ज्याप्रमाणे केंद्र शासनाने याच्यासाठी अनुदान दिलेलं आहे आणि आपण कचरा रिप्रोसेसिंगचे प्लांट तिथं तयार तयार करू शकतो. आणि आता लातूर असेल, इंदोर असेल, जयपूर असेल आणि भारतात बऱ्याच नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये यशस्वीरित्या हा कार्यक्रम चालवला जातो. कचऱ्याचं रिसायकलिंग केलं जाईल. कचऱ्याच्या व्यवस्थापनामध्ये आपण जो कचरा गोळा करतो तो कचरा गोळा करून त्याला प्रोसेस करून त्याच्यातून आपण वेगवेगळे खतं, केमिकल्स याची निर्मिती करून ती आपण बाजारामध्ये ती शासनालाही विकू शकतो किंवा त्याचाही एक बाजार आहे तिथेही ते देऊ शकतो. या माध्यमातून आपल्या नगरपालिकेला उत्पन्नही निर्माण होईल, त्याच्यातून नफाही मिळेल आणि काही लोकांना हमी असलेला कायमचा रोजगारही मिळेल. अशा पद्धतीने आपण काही लोकांना रोजगारीत करू शकतो.
खूप छान <clears throat> पद्धतीने एक प्रोजेक्टची आपण माहिती दिली, कारण ती अ, गरजेची आहे. आपण अस्ताव्यस्त जो कचरा तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा भेडसावत आहे, या संदर्भात तुम्ही काय सांगाल त्याच्यावर उपाययोजना म्हणून?
आपल्याकडं कचऱ्यासाठी जी आहे ती नियमित सफाईचा अभाव झालेला आहे. आपल्या नगरपालिकेकडून कचरा उचलणे आणि नियमित शहराची स्वच्छता करणे याकडं पूर्णतः दुर्लक्ष झालेलं आहे. याच्या तांत्रिक अडचणी काय आहेत आणि तांत्रिक दृष्ट्या का हे होत नाही हा आमच्या समोर आणि शहरातील सगळ्या नागरिकांसमोर पडलेला फार मोठा प्रश्न आहे. कचरा उचलल्या जात नाही, कचऱ्याचे ढीगच्या ढीग शहरात लागलेले आहेत आणि लागलेले असतात आणि ह्याची सफाई होत नाही आणि आपल्याकडं नगरपालिकेकडं त्या प्रकारचे फंड्स नाहीत असाही विषय नाही, तरी सुद्धा कचऱ्याची सफाई होत नाही आणि याच्यातून निर्माण होणाऱ्या सगळ्या समस्या, रोगराई असेल, आरोग्याचे प्रश्न असेल, दुर्गंधीचा प्रश्न असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा सामना हा शहरातील नागरिकांना रोज करावा लागतो. तर ह्या कचऱ्याचं व्यवस्थापन करण्यासाठी आम्ही एक रोल मॉडेल हे नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून किंवा लोकांसमोर आणतोय आता. आणि कचऱ्याचं व्यवस्थापन हे व्हावं, कचऱ्याचं रिसायकलिंग व्हावं, ज्याप्रमाणे केंद्र शासनाने याच्यासाठी अनुदान दिलेलं आहे आणि आपण कचरा रिप्रोसेसिंगचे प्लांट तिथं तयार तयार करू शकतो. आणि आता लातूर असेल, इंदोर असेल, जयपूर असेल आणि भारतात बऱ्याच नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये यशस्वीरित्या हा कार्यक्रम चालवला जातो. कचऱ्याचं रिसायकलिंग केलं जाईल. कचऱ्याच्या व्यवस्थापनामध्ये आपण जो कचरा गोळा करतो तो कचरा गोळा करून त्याला प्रोसेस करून त्याच्यातून आपण वेगवेगळे खतं, केमिकल्स याची निर्मिती करून ती आपण बाजारामध्ये ती शासनालाही विकू शकतो किंवा त्याचाही एक बाजार आहे तिथेही ते देऊ शकतो. या माध्यमातून आपल्या नगरपालिकेला उत्पन्नही निर्माण होईल, त्याच्यातून नफाही मिळेल आणि काही लोकांना हमी असलेला कायमचा रोजगारही मिळेल. अशा पद्धतीने आपण काही लोकांना रोजगारित करू शकतो.
खूप छान <clears throat> पद्धतीने एक प्रोजेक्टची आपण माहिती दिली, कारण ती अ, गरजेची आहे. आपण अस्ताव्यस्त जो कचरा पडलेला पाहतो शहरामध्ये, त्याची दुर्गंधी पसरलेली पाहते, आरोग्याला जनतेचा धोका निर्माण झालेला असतो आणि याच्यावर जर काय अ, उपाययोजना करता येईल तर तो प्रोजेक्टच्या माध्यमातून रिसायकल प्रोजेक्ट जो आहे म्हणता येईल, त्याच्यातून अनेक रोजगार पण उपलब्ध होऊ शकतो. आणि <clears throat> या पद्धतीने मला अ, भारी वाटलं प्रोजेक्ट की आपण भास्कर पेरे यांचा एक आदर्श घेतल्यासारखं मला अ, नक्कीच या ठिकाणी जाणीव होती, कारण त्यांनी सुद्धा भरपूर काही असे प्रोजेक्ट राबवलेले आहेत. तर त्या छोट्याशा गावामध्ये एक चांगल्या पद्धतीने सगळे प्रोजेक्ट होतात, चांगलं योजना तिथं राबवल्या जातात, शंभर टक्के कुठेही भ्रष्टाचार न होता. आज वेगवेगळ्या राज्यातील नगरपालिका, महानगरपालिका आपण पाहतो, त्या त्या ठिकाणी असं प्रोग्राम झालेले आपण पाहतो, भ्रष्टाचारांचे काम चांगले व्यवस्थित होत नाही. तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण बीड शहर बचाव मंचाच्या माध्यमातून किंवा इतर छोट्या मोठ्या संघटना, पक्ष एकत्रित करून काही असं तुम्ही एखादा रोल मॉडेल म्हणून येताल आपण नगराध्यक्षांचा, की असं तुम्ही काही नियोजन केलेलं आहे का?
हो, नक्कीच केलेलं आहे. आम्ही एक रोल मॉडेल नगरपालिकाच तुमच्या समोर मांडणार आहोत आणि ती तुमच्या समोर आम्ही प्रोजेक्ट करणार आहोत, ती स्क्रीन करणार आहोत आम्ही. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा तुम्ही आता जो मांडला की भ्रष्टाचाराचा, तर हा भ्रष्टाचार मुक्त नगरपालिका असावी ही आमची बीड शहर बचाव मंचाची आणि शहरातील त्यामध्ये काम करणाऱ्या लोकांची पहिल्यापासून स्पष्ट भूमिका राहिलेली आहे आणि ती भूमिका घेऊन आम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये येतोय आता. आणि यामध्ये भ्रष्टाचार मुक्त असावं म्हणजे काय असावं की नगरपालिका आपली जी आहे ती एक नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, हिची निर्मिती जी असते, ह्या संस्थांची निर्मिती ही स्वायत्त स्वरूपाची किंवा स्वायत्त आधारावर केलेली असते. तर ह्या नगरपालिका सारख्या स्वायत्त संस्था ज्या आहेत, ज्यांना स्वतःचं उत्पन्न आहे, अशा संस्थेच्या माध्यमातून जे काही सर्व प्रकारे या संस्थांना उत्पन्न येतं त्या उत्पन्नाचा हिशोब हा सार्वजनिक असला पाहिजे. त्या सर्व उत्पन्नाची आणि त्या आलेल्या उत्पन्नातून होणाऱ्या खर्चाची माहिती ही सार्वजनिक झाली पाहिजे, याच्यावर आमचा भर असणार आहे. उदाहरणार्थ मी सांगतो तुम्हाला की नगरपालिकेने एखादं मिशन, एखादा प्रोजेक्ट हाती घेतल्याच्या नंतर, एखादं विकासाचं काम हाती घेतल्याच्या नंतर त्या विकास कामावर किती अंदाजपत्रित आपण किती त्याच्यावर खर्च करणार आहोत किंवा त्याचा आपण काम कुठल्या एजन्सीला देत आहोत आणि ते काम किती रुपयाचं आहे, ह्या सर्वाची माहिती त्या विकासाच्या कामाच्या त्या ठिकाणी आपण एखाद्या बोर्डावर सुद्धा दिली पाहिजे आणि त्या विकास कामाची माहिती ही सार्वजनिक राहिली पाहिजे. आपल्याकडे आपण पाहतो की घराणेशाही पद्धतीने किंवा अनेक वर्षापासून, एक चाळीस वर्षापासून एकाच घराण्याकडे कुठंतरी नगरपालिकेचा कारभार राहिलेला आहे. आणि जेव्हा इतका प्रदीर्घ काळ एखाद्या संस्थेचा कारभार एका एक हाती राहतो तेव्हा तिथं म्हणजे जे काही समजा तिथं जे काही कारवाई होती, जे काही काम होतं ते अक्षरशः म्हणजे तिथं तिथं एक मनमानीचा कार्यक्रम सुरू होतो आणि तिथं विकासाची दृष्टी किंवा विकासाची कामं ही दुर्लक्षित होतात. आणि जेव्हा नेता पुढारी जो हा स्वतः गुत्तेदार होतो तेव्हा तो एखादा व्यावसायिक असल्यासारखा त्या नफ्याचा विचार करू लागतो आणि तेव्हा कुठंतरी विकासांची कामं ही बाजूला पडतात आणि त्याचं व्यावसायीकरण जास्त होतं. तर माझं एक मत आहे की नगरपालिकेमध्ये निवडून येणारे नगरसेवक असू द्यात, नगर अध्यक्ष असू द्या, हे स्वतः गुत्तेदार कॉन्ट्रॅक्टर नसले पाहिजेत. हे नगरपालिका आणि शहर चालवणारे एक स्वतःच एक प्रगतिशील व्हिजन असणारे लोक असावेत, ज्यांनी पूर्ण वेळ नगरपालिकेसाठी आणि लोकांच्या समस्या सोडवण्यासाठीच काम केलं पाहिजे.
येस, बिलकुल. अ, तुम्ही चांगला मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे. कारण आज आपण पाहतोय की राजकारणामध्ये अ, सामाजिक कार्य कमी परंतु गुत्तेदारी ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्याच्यामुळे भ्रष्टाचाराचा मोठा अ, आपण अ, कळस पाहतोय. तर या ठिकाणी सोबत आपल्या अ, बाजीराव ढाकणे साहेब आहेत, बीड शहराचे नागरिक आहेत. त्यांची काय अपेक्षा व कसा अ, नगराध्यक्ष असावा, नगरसेवक असावे, त्यांनी काय केलं पाहिजे, थोडक्यात अगदी अ, आपण एक मिनिटामध्ये सांगावं.
नमस्कार. बीड.
जे काही शासनाकडून येणारे निधी असतील, जनतेकडून जमा होणारा महसूल असेल, यातून जो आपण काही विकासाचं काम हाती घेतो, विकासाचे कार्यक्रम हाती घेतो, यामध्ये जो काही लागणारा खर्च असेल, त्याचा हिशोब असेल, हा सार्वजनिक व्हायला पाहिजे. तो प्रिंट मीडिया असेल, या माध्यमातून तो जनतेसमोर वे-, वेळोवेळी आणला गेला पाहिजे. या, या अशा पद्धतीने काम केलं तर आपण तिथल्या भ्रष्टाचारावर नक्कीच आळा घालू शकतो, तिथला भ्रष्टाचार संपुष्टात आणू शकतो. आणि यावर आमच्या नवीन जी काही आता तिथं जाऊन काम करणारी टीम असेल नगरसेवकांची आणि स्वतः नगराध्यक्ष असतील, तर या सगळ्या गोष्टींवर भर देणार आहेत. आणि शहराच्या विकासामध्ये आम्ही एक नवीन पर्व निर्माण करू. आपल्या बीड शहराच्या विकासामध्ये फार मोठा अनुशेष निर्माण झालेला आहे. आपण जर तुलनात्मक दृष्ट्या पाहिलं तर बीडच्या, बीड जिल्ह्याच्या नंतर आणि बीड शहराच्या नंतर निर्मिती झालेली जिल्हे आणि शहरं आपल्यापेक्षा अति प्रगतशील दिसतात आणि तिथे विकासाचा कार्यक्रम जो आहे तो आपल्यापेक्षा जोरदार पद्धतीने चालू आहे. अशा पद्धतीने आपल्याला बाहेर गेलो तर बघण्यास मिळतं. पण आपलं बीड शहर मागे राहिलं का, तर इथं सत्तेचा कुठंतरी दीर्घकाळ एकाच हाती उपयोग झाल्यामुळं तिथं सत्तेचा दुरुपयोग झाला आणि मनमानी झाली आणि तिथं भ्रष्टाचार निर्माण झाला. ही अशी आपली सगळी व्यवस्था निर्माण झाली हे आपल्याला सध्या दिसतंय आणि कुठंतरी याच्यावर आळा बसला पाहिजे. आणि हा बीड, बीड शहराच्या विकासाचा अनुशेष हा पुढील पाच वर्षात आम्ही नगरपालिकेची नवीन असेंब्ली तयार करून तिथे नवीन चेहरे देऊन स्वच्छ प्रतिमेचे लोक त्या नगरपालिकेत निवडून आणून आम्ही हा अनुशेष भरून काढण्याचं काम करणार आहोत.
आताच आपण अ, नितीनजी जायभाय अ, यांच्याशी आपण चर्चा केली बीड नगरपालिकेच्या इलेक्शनच्या बाबतीमध्ये आणि विकासा बाबतीमध्ये. ते अ, संस्थापक अध्यक्ष आहेत बीड अ, शहर बचाव मंचचे आणि त्यांनी आतापर्यंत खूप छान अ, काम केलेलं आहे. सामाजिक कार्याची या वेळी नक्कीच दखल अ, बीड शहरवासी घेतील आणि जास्तीत जास्त त्यांचे अ, नगरसेवक निवडून येतील आणि अशी पण अपेक्षा आपण करूया की येणाऱ्या काळामध्ये नगराध्यक्षही त्यांचाच असेल. का? कारण त्यांनी आता जे विजन मांडलेलं आहे की बीड शहरामध्ये जो कचरा अस्ताव्यस्त पडलेला असतो तर त्याच्यापासून टिकाऊ वस्तू कशा तयार होतील, तिथं रोजगार कसा मिळेल, हे एक मोठं रोल त्यांनी मांडलेला आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक विषय त्यांनी भारी मांडला की तो बीड शहरामधले जे काही विकासात कामं होतात ते कामाचं प्रिंट मीडियाला त्याचे सगळे डिटेल्स दिली पाहिजे. किती कोटीचा, किती लाखाचा कोणता रस्ता, कोणते नाले, कोणते विकासात्मक कार्य होतंय तर ते सर्व जनतेला माहिती झालं पाहिजे आणि ते काम कशा पद्धतीने होतं, ते एस्टिमेट सगळ्या गोष्टी हे जर लोकांना कळाल्या, पत्रकारांना कळाले तर नक्कीच भ्रष्टाचार थांबेल असं अं, नक्कीच मला वाटतं. आणि खूप आपण या ठिकाणी वेळ काढला आणि चांगले मुद्दे या ठिकाणी नितीनजी आपण मांडलेत, त्याबद्दल तुमचं खूप खूप अ, अभिनंदन. आणि तुमसारखेच नेते आणि कार्यकर्ते या बीड शहराला अ, नगराध्यक्षाच्या माध्यमातून, नगरसेवकाच्या माध्यमातून पाहिजेत अशी आमची अपेक्षा आहे.
बीड नगरपालिकेच्या आगामी निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. त्या संदर्भात आपल्यासोबत आहेत डी जी तांदळे सर. तर त्यांच्याशी आपण बोलणार आहोत निवडणुका आणि विकास याबद्दल आपलं मत काय?
पहिल्यांदा lokshahi the great news या चॅनलचं आणि आपणा या पत्रकार बांधवांचं, सांप्रदायिक संपादकांचं मी प्रथमतः आभार व्यक्त करतो बीड शहर बचाव मंचच्या वतीने. आगामी निवडणुकीमध्ये बीडच्या जनतेने प्रस्थापितांना वगळून आता नवीन चेहरे, ज्यांच्याकडे विकासाचं निश्चित काही व्हिजन आहे, जे अभ्यासू आहेत, शहरामध्ये जे भरपूर ज्यांचा वावर आहे, फिरतायत, अशांना जनतेने निवडून द्यावं असं माझं व्यक्तिगत मत आहे. उदाहरण म्हणून पहिल्यांदा मी आपली जी काही शहरांमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर्स वेगवेगळी उभी आहेत त्यापैकी एक दोन उदाहरणं देतो. अमृत अटल जल योजनेचं इन्फ्रास्ट्रक्चर शहरामध्ये उभं आहे. शासनाचा कोट्यावधी रुपयाचा निधी यामध्ये गुंतवला गेलेला आहे. आपल्या घरापर्यंत ते नळ आलेले आहेत, परंतु त्याचा वापर नाही आहे.
दुसरं, आपल्या भाजी मंडईमध्ये अगदी शहराच्या ज्याला आपण हार्ट ऑफ the city म्हणू त्या ठिकाणी अहिल्याबाई होळकर सभागृह आहे. हे सांस्कृतिक सभागृह आहे. त्या सांस्कृतिक सभागृहाचा आज वा रस्ते असतील, भुयारी गटार योजना ही योजना आहे. त्या योजनेमध्ये अक्षरशः किती अब्ज रुपये गेलेत ते तत्कालीन नगराध्यक्ष आणि नगर परिषद काउन्सिललाच माहिती. परंतु त्या भूटा जी काही भुयारी गटार योजना आहे त्यामध्ये जे पाईप टाकलेले आहेत, ज्या काही गटार योजना आहेत त्याची उंची काय, रुंदी काय, त्या पाईपची जाडी काय, हे जर पाहिलं तर सगळं काय हास्यास्पद वाटतं. म्हणजे या ठिकाणी नगर परिषदेचा जो कारभार केला गेलेला आहे गेल्या अनेक वर्षामध्ये, आम्ही एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून ही नगर परिषद पाहतोय. आपल्यानंतर झालेले जिल्हे, मग तो लातूर जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल, या ठिकाणी झालेला विकास आणि आपल्याकडे विकासाच्या नावाखाली सगळं शहर भकास आहे. तर यामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपले बीड शहर बचाव मंचच्या वतीने येणारे जे उमेदवार असतील यांच्याकडे निश्चितपणे खऱ्या अर्थाने विकासाचं विजन असेल ही ग्वाही देतो.
अगदी अगदीच सर. बीड शहर बचाव मंचाच्या प्रमुख मार्गदर्शक म्हणून आपण काम पाहिलं आहे, आपल्याला खूप त्याचा एक्सपिरियन्सही आहे. पण आगामी निवडणुकामध्ये एक कसा उमेदवार असावा, तुमचा चेहरा कसा असावा असं तुम्हाला वाटतंय?
मी पहिल्यांदा म्हटलो की त्याला स्वतःला माझ्या परिसराबद्दल, माझ्या वॉर्डबद्दल, माझ्या वॉर्डमध्ये राहणारी जी जनता आहे यांच्याबद्दल ज्या नागरी समस्या आपण पाहतोय गेल्या अनेक वर्षापासून, त्या सगळ्या नागरी समस्या आता पुन्हा पुन्हा व्यक्त करणं मला योग्य वाटत नाही आहे. सातत्याने आपण त्याबद्दल बोलतोय. तर या समस्येची त्यांना जाण असेल ही एक बाब. दुसरी बाब, नागरिकाप्रती त्यांच्या सेवेप्रती त्याला स्वतःला निष्ठा असेल, लॉयल्टी, कारण जनतेच्या प्रती निष्ठा असणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि तिसरी, ही स्वच्छ चारित्र्याची माणसं असतील.
अगदीच अगदीच सर. आणि मार्गदर्शक म्हणून एक प्रखर मत आगामी निवडणुकीमधला चेहरा कसा असावा, नगराध्यक्ष म्हणून एक मार्गदर्शक म्हणून त्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. लोक खरंच यांना फॉलो करतील या अपेक्षा ठेवतो.